नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो ज्याच्यामध्ये कमीत कमी वेळामध्ये एक चांगला विचार देण्याचा प्रयत्न केला जातो. तर आजचा आपला विषय आहे Overthinking, ज्याला मराठीमध्ये अतिविचार असं म्हटलं जातं. खूप कॉमनली हा शब्द आजकाल वापरला जातो की प्रत्येकजण म्हणतं की माझं Overthinking होतं आहे किंवा मला कळत नाही आहे माझ्या ओव्हर थिंकिंगमधून कसं बाहेर पडायचं किंवा हे सगळं का होतं आहे माझ्या बाबतीमध्ये, मला कळतं आहे की हे चांगलं नाही आहे पण तरीसुद्धा मला त्याच्यावरती मात करता येत नाही आहे किंवा मला स्वतःला माझ्या कामावरती फोकस करता येत नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींची, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न या दोन व्हिडिओजमधनं मी करते. दोन पार्ट्समध्ये मी हा व्हिडिओ डिवाईड करते आहे. आज जो आहे तो पहिला पार्ट आहे ओव्हर थिंकिंगचा, ज्याच्यामध्ये आपण Overthinking म्हणजे नक्की काय, त्याचे कुठले कुठले प्रकार असतात, कुठल्या तीन प्रकारांमध्ये आपण त्याचं वर्गीकरण करू शकतो, त्याचा आपल्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यावरती काय आणि कसा परिणाम होतो, कशा प्रकारे त्याची सुरुवात होते, कशा प्रकारे ते वाढत जातं, कुठली कुठली कारणं आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. त्याची माहिती आपण मिळवणं महत्त्वाचं आहे. कारण जसं मी नेहमी म्हणते की एखाद्या गोष्टीची माहिती असेल, व्यवस्थित कल्पना असेल काय काय त्याच्या स्वरूपाबद्दल, तर आपल्याला त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करणं हे नेहमी सोपं जातं. म्हणूनच आपण कारणांवरती आधी जास्त भर देतो आणि मग नंतर उपायांवरती. मग आणि दुसरा जो पार्ट असेल त्याच्यामध्ये आपण ओव्हर थिंकिंगवर, अतिविचारांवर मात करण्यासाठी स्वतः काय करू शकतो ह्याच्यावरती बोलूयात. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो न चुकता पूर्ण शेवटपर्यंत आपण बघितलात तर सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि सगळ्या गोष्टी खूप स्पष्ट होऊन जातील. तर मुळात अतिविचार ज्याला आपण म्हणतो, अतिविचार, विचार जो आहे तो अति करणं, कुठलाही एखादा विषय आपल्या डोक्यामध्ये जो असतो तो आपण त्या विषयावरती पुन्हा पुन्हा सातत्याने त्याची चिकित्सा करून त्याच्या वेगवेगळ्या पैलूंवरती भर देऊन आणि मुख्य म्हणजे खूप दीर्घकाळपर्यंत जर आपण तो विचार करत असू, त्याचं कुठलंही सोल्युशन न काढता, त्याच्यातून पूर्णपणे बाहेर न पडता परत परत तेच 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 आपण जर घोकत राहत असू आपल्या डोक्यामध्ये, तर आपण त्याला अतिविचार म्हणतो. आता अतिविचार प्रत्येक वेळेलाच नुकसानदायी असतो असं नाही. कधी कधी अतिविचारातून आपण जर सोल्युशन काढत असू, काही चांगल्या गोष्टींपर्यंत आपण पोहोचणार असू, तर तो अतिविचार आपल्यासाठी हेल्दी पण असतो. पण ही जी बॉर्डर लाईन आहे ही आपल्याला ओळखता आली पाहिजे की केव्हा हा आपला अतिविचार हेल्दीकडून अनहेल्दीकडे चाललेला आहे, म्हणजेच आपल्याला केव्हा चांगल्यातून आपल्याला तो नुकसान देणाऱ्या गोष्टींकडे जातो आहे. तर जसं मी म्हटलं तसं सोल्युशन बेस्ड असणारे विचार असतात हे नेहमी चांगले असतात की जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवर पुन्हा पुन्हा विचार करताय त्यातनं बाहेर पडण्यासाठी, त्याचं सोल्युशन काढण्यासाठी, तेव्हा तो चांगला असतो, पॉझिटिव्ह असतो. पण एखाद्या गोष्टीवरती तुम्ही नुसतेच प्रश्न निर्माण करताय की ती गोष्ट का घडली माझ्या बाबतीत, नको घडायला हवी होती आणि घडली म्हणजे मी खूप दुर्दैवी आहे, आता माझं काही खरं नाही किंवा आता मला काही त्याच्यातनं बाहेर पडता येणार नाही किंवा आता सगळं माझं आयुष्यच त्याच्यामुळे खराब झालेलं आहे, माझ्या आयुष्यातला आनंद सगळा गमावलेला आहे आणि आता कशातच काही मजा नाही, कशातच काही चांगलं राहिलेलं नाही आहे, त्याच्यामुळे जे काही आहे ते कसं तरी आहे, वाट्याला आलेलं आहे म्हणून ते जगायचं आहे, असं ते सगळं डोक्यामध्ये ठेवून जेव्हा आपण तो विषय परत परत आपल्या डोक्यामध्ये आणतो तेव्हा तो अतिविचार आहे, तेव्हा ते Overthinking आहे, ते negative असतं आणि त्याच्यावरतीच आपल्याला मात करणं गरजेचं आहे. आता प्रामुख्याने Overthinking आपण तीन कॅटेगरीजमध्ये, तीन विभागांमध्ये त्याचं वर्गीकरण करतो. पहिला जो आहे तो आहे ज्याला ऑल ऑर नथिंग असं म्हणतात. म्हणजे काय की ज्याला आपण ब्लॅक अँड व्हाईट पण म्हणतो, एकतर ब्लॅक किंवा व्हाईट. म्हणजे एखादी गोष्ट दोन्ही एक्स्ट्रीमवरती त्याला तोलायची, मध्ये काही नसतोच, बॅलन्सच नसतो. म्हणजे झालं तर खूप चांगलं झालं पाहिजे, नाहीतर मग खूपच वाईट आहे, असं त्याच्याकडे बघितलं जातं. म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये तुम्हाला अपेक्षित यश नाही मिळालं, इथे अपेक्षित हा शब्द आहे, हा इथे महत्वाचा आहे. यश मिळालंय पण तुम्हाला हवं ते यश मिळालं नाही, तर तिथे तुमचा विचार काय सुरू होतो की हे सगळं अगदी शून्यात जमा आहे, म्हणजे काही झालंच नाहीये, काही मी मिळवलेलंच नाहीये, काही विशेष काही नाहीये याच्यामध्ये, असं बघितलं जातं. एखाद्या गोष्टीमध्ये थोडा अडथळा आला, तुम्ही काहीतरी नवीन बिझनेस सुरू करताय, आता नवीन जेव्हा बिझनेस सुरू करता, नवीन काम सुरू करता, तेव्हा त्याच्यामध्ये अडथळे येतात आणि त्या अडथळ्यातूनच आपण शिकत शिकत पुढे जातो. पण मग त्यावेळेला असा विचार केला जातो की अरे मी खूप मेहनतीने हे सगळं सुरू केलंय, नवीन सुरू केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये नुसते अडथळेच येत आहेत, त्याच्यामुळे आता हे काही मला जमणार नाही, किंवा हे माझ्या कंट्रोलमधली गोष्ट नाही आहे, किंवा मी प्रयत्न करतोय पण प्रत्येक वेळेला त्याच्यामध्ये काही ना काहीतरी अडथळेच येत आहेत, त्याच्यामुळे आता काही खरं नाही आणि आता अजिबातच जमणार नाही. म्हणजे दुसरं टोक गाठणं जे आहे, ज्याला आपण मराठीमध्ये ना एक म्हण आहे, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. म्हणजे मला जे हवं ते मिळालं तरच ते वर्थ आहे किंवा तरच ते चांगलं आहे, आणि नाही मिळालं किंवा त्याच्यापेक्षा थोडं कमी मिळालं तर मग कशालाच काही अर्थ नाही. म्हणजे दुसरं टोक गाठलं जातं, दोन टोकं आपण मध्ये बॅलन्स आहे तो जो साधायची गरज आहे तो साधला जात नाही. असे खूप गोष्टी असतात आपल्या आयुष्यामध्ये जिथे आपल्याला अपेक्षित गोष्ट घडली नाही तर आपण म्हणतो की हे सगळं व्यर्थ आहे किंवा हे काहीच नाहीये, पण जे घडलेलं आहे, जे चांगलं आलेलं आहे आपल्या वाट्याला, त्याच्याकडे आपलं लक्ष जात नाही आणि जे फक्त जो भाग खराब आहे आयुष्यातला किंवा जो टाकाऊ आहे किंवा जो आपल्या उपयोगाचा नाही त्याच्यावर परत परत आपण फोकस करतो आणि आपण म्हणतो की नाही आता सगळंच व्यर्थ आहे. हा झाला पहिला प्रकार, ज्याला आपण ऑल ऑर नथिंग असं म्हणतो, की Overthinking आपण ही कॅटेगरी येते. दुसरं आहे कॅटॅस्ट्रोफायझेशन, जे अँझायटी किंवा चिंता यामध्ये अशा प्रकारचं Overthinking होतं, की ज्याच्यामध्ये काय होतं की मराठीमध्ये मी तुम्हाला म्हणी का सांगते, कारण ना आपण त्या जेव्हा म्हणी लक्षात ठेवतो ना तेव्हा आपल्याला ती कॅटेगरी, ती वर्गवारी पटकन समजते आणि लक्षात ठेवायला सोपी जाते. तर कॅटॅस्ट्रोफायझेशन म्हटलं की नेहमी मला हे आठवतं की सुतावरनं स्वर्ग गाठणं.
म्हणजे एखादी गोष्ट आपल्या बाबतीमध्ये negative घडते आहे तर त्याच्यावरून आपण खूप मोठ्या मोठ्या वाईट गोष्टी घडतायत असं आपण स्वतःला सांगतो किंवा त्या घडत राहतील माझ्या बाबतीमध्ये असं आपण स्वतःला सांगत राहतो, त्याची कल्पना करत राहतो आणि त्याच्यामध्ये आपण जगत राहतो आणि मग आपण चिंतित होतो किंवा अँक्शियस होत राहतो. म्हणजे आता उदाहरण आपण जर घ्यायचं म्हटलं तर एखाद्या मुलाला, स्टुडंटला त्याच्या एखाद्या एक्झाममध्ये कमी मार्क्स मिळाले किंवा फेलियर आलं तर आता माझं पूर्ण शिक्षणच व्यवस्थित होणार नाही, मग शिक्षण झालं नाही तर मला चांगल्या कॉलेजला ॲडमिशन मिळणार नाही, किंवा चांगल्या कॉलेजला ॲडमिशन नाही मिळाली तर मग मला पुढे चांगला जॉब लागणार नाही, चांगला जॉब नाही मिळाला तर कोणी मला विचारणार नाही, मग मला हव्या त्या गोष्टी मला मिळणार नाहीत आयुष्यामध्ये, मग सगळेजण माझ्याकडे अशा negative नजरांनी बघतील किंवा सगळ्यांच्या नजरेमध्ये मी खूप उतरलेला असेल. अशा पद्धतीचं एकावरून दुसरं, दुसऱ्यावरनं तिसरं असे जम्पिंग कन्क्ल्युजन्स काढले जातात, टोक गाठलं जातं त्याचं. म्हणजे आत्ता परिस्थिती काय आहे की परीक्षेत आलेलं अपयश आणि तिथून पोहोचला कुठे तो की आयुष्यामध्ये येणारं मोठं अपयश कसं असेल इथपर्यंत. आता घरामध्ये असताना सुद्धा की एखादी गोष्ट चुकीची घडली तर त्याच्यावरनं पुढे ती कशी वाईट वाईट घडत राहील ह्याची कल्पना आपण करत राहतो. किंवा समजा कोणाला आजारपण आलंय तर मग ते आजारपण कसं वाढेल, किती वाढेल, किंवा मग इमर्जन्सी आली तर मग आपल्याला कसं धावावं लागेल, हॉस्पिटलमध्ये जावं लागेल आणि मग ती कंडिशन कशी वर्स्ट होऊन जाईल आणि मग ट्रीटमेंट नाही मिळाली तर, रात्रीचं काही झालं तर, किंवा हवी ती मदत पटकन नाही मिळाली तर, कोणाची मदत नाही मिळाली तर, किंवा मग तो आजार खूप जास्त मोठ्या प्रमाणात वाढला, मेडिकल एक्सपेन्सेस नाही मॅनेज करता आले, असं खूप एकावरून दुसरं, दुसऱ्यावरनं तिसरं, ज्याचा आत्ता वास्तवामध्ये खरं तर तितका काहीही संबंध नसतो, नसताना सुद्धा ते कन्क्लुजन्स काढले जातात. तर इथे काय होतं की जसं मी मगाशी म्हणाले की एखाद्या गोष्टीचं सोल्युशन काढण्यासाठी जर तुम्ही तो आधी विचार करत असाल तर ते फायद्याचं असतं. म्हणजे आत्ताचं आपण उदाहरण बघितलं त्याच्यामध्ये जर खरंच आजार झालेला आहे तर तो आजार पुढे जर वाढला तर त्याच्यासाठी मी पैशांची तरतूद कशी करावी किंवा माणसांची तरतूद, मदतीची तरतूद मी कशी करावी असा जर विचार असेल तर ते चांगलं आहे, त्याला आपण नेगेटिव्हिटीकडे नेणार नाही. पण ते नुसतंच आपण घोकत राहिलो, असं झालं तर काय, तसं झालं तर काय, मग किती वाईट होईल आणि मग मला किती सफर करावं लागेल, तर आपण त्याला नेगेटिव्ह म्हणतो आणि ते ओव्हर थिंकिंगमध्ये येतं. तर ही झाली आपली दुसरी कॅटेगरी. आता तिसरी कॅटेगरी आहे ती आहे ओव्हर जनरलायझेशन. आपल्याला प्रत्येकालाच आयुष्यामध्ये कडवट अनुभवांना सामोरं जावं लागतं आणि ते कडवट अनुभव जर एकदा, दोनदा, तीनदा आले तर त्याच्यानंतर आपण असा तर्क काढतो की सगळं काही असंच आहे. म्हणजे काही माणसं आपल्या आयुष्यामध्ये अशी आली की ज्यांच्यामुळे आपला विश्वासघात झाला, तर येणाऱ्या नात्यांमध्ये सुद्धा विश्वासघात होतच राहील किंवा सगळीच माणसं तशी असतात, सगळ्याच बायका तशा असतात, सगळेच पुरुष तसे असतात, अशा प्रकारची विधानं केली जातात, ज्याच्यामधून आपण मराठीमध्ये त्याला अशी म्हण आहे शीतावरनं भाताची परीक्षा.
की छोटीशी गोष्ट झालेली आहे तर त्याच्यावरनं पूर्ण सगळ्याच गोष्टी तशा आहेत असं कन्क्ल्युजन काढलं जातं. खूपदा आपण नवीन ठिकाणी राहायला जातो, तिथे आपल्याला सुरुवातीला कदाचित काही कडवट अनुभव आलेले असतात आणि त्याच्यावरनं आपण असं म्हणतो की आता सगळं निगेटिव्हच होणार आहे किंवा आता सगळ्या गोष्टी अशाच येत राहणार आहेत. त्यामुळे एका गोष्टीवरनं सगळ्या, एका माणसावरनं 10 माणसांची किंवा सगळ्या जगाची पारख करणं किंवा एका कडवट अनुभवावरनं सगळ्या आयुष्यामध्येच असे अनुभव येत राहणार आहेत अशाच प्रकारचे, तर ह्याला जे म्हणतो आपण ते आहे ओव्हर जनरलायझेशन, ज्याच्यामध्ये आपण प्रत्येक माणूस वेगळा आहे किंवा प्रत्येक परिस्थिती वेगळी आहे हे विसरून जातो आणि आपण एकाच मापामध्ये सगळ्यांना तोलायला जातो. सगळं जग आपल्याला तसंच दिसायला लागतं जे आपण आधी अनुभव घेतलेला आहे. तर अशा प्रकारे प्रामुख्याने 3 कॅटेगरीमध्ये आपण ओव्हर थिंकिंगला इथे कॅटेगराईज करू शकतो. आता पुढचा जो मुद्दा आहे तो असा आहे की हे जे ओव्हर थिंकिंग आपलं होतं, या ओव्हर थिंकिंगमध्ये याचे जे परिणाम आहेत ते आपल्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यावरती कसे होतात. तर सगळ्यात पहिली गोष्ट अशी आपल्याला लक्षात घ्यायला हवी आहे की जर मानसिक स्वास्थ्याचा आपण विचार केला तर बऱ्याचदा जे अतिविचार किंवा ओव्हर थिंकिंग आहे ते तुम्हाला वेगवेगळ्या मानसिक आजारांकडे घेऊन जाण्याची शक्यता असते. जिथे डिप्रेशन आहे, अँझायटी डिसऑर्डर्स आहेत, अशा ठिकाणी जाते. प्रत्येकाचाच जाईल असं नाही आहे, त्याच्यामुळे इथे भीती बाळगण्याचं काहीच कारण नाही आहे. आपण वेळेवरती त्याच्याकडे लक्ष दिलं, त्याच्यातून बाहेर पडलो तर निश्चितच आपल्याला पुढे त्रासदायक ते होणार नाही. पण आता आपण विचार करतो आहोत की हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे अशा पद्धतीने ते आपल्याला नुकसानदायी ठरू शकतं. शारीरिक स्वास्थ्यावरती सगळ्यात जास्त परिणाम होतो. जेव्हा तुम्ही सतत निगेटिव्ह विचार करता, सतत अतिविचार करता, तेव्हा तुमचं शरीर निगेटिव्ह हार्मोन्स बाहेर टाकत असतं, रिलीज करत असतं आणि त्याच्यामुळे काय होतं, स्ट्रेस हार्मोन्स पण रिलीज होतात आणि मग तुमच्या शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांवर त्याचा परिणाम होतो. स्नायूंवरती, स्नायूंची शक्ती कमी होते, तुम्हाला खूप थकवा येणं, दमल्यासारखं होणं हे त्याच्यामुळे जास्तीत जास्त होतं. तुमचं कामामध्ये लक्ष लागत नाही, तुम्हाला तुमचं मन स्थिर राहत नाही, रिलॅक्स्ड वाटत नाही, कशातच तुम्हाला आनंद वाटत नाही. काहीतरी आनंदाचं घडलं तरी असं वाटतं नाही की आता काही कशातच अर्थ नाही आहे किंवा काही करू नये, कोणाशी बोलू नये, कोणाला भेटू नये, ह्या सगळ्या गोष्टी घडत राहतात. आणि त्याच्यामुळे तुम्हाला मेंटली पण एक्झॉस्ट व्हायला लागतं की आपण मानसिकदृष्ट्या पण खूप थकलो आहे आणि आता आपल्याला नवीन काही करण्याची इच्छा नाही आहे, नवीन आपल्याला काही करायचं नाही आहे असं व्हायला लागतं. सतत चिंता करणं ही एक सवय बनून जाते. कुठलीही गोष्ट घडली की त्याच्यामध्ये एकावरून दुसरं, दुसऱ्यावरनं तिसरे असे वेगवेगळे विचार करत राहणं आणि कसं वाईटात वाईट काय घडेल, ह्या माझ्या बाबतीत काय काय घडेल, ह्या गोष्टी डोक्यामध्ये आणण्याची सवय किंवा ती टेंडन्सी डेव्हलप व्हायला लागते आपल्यामध्ये.
पुढचा मुद्दा असा आहे की झोप जी सगळ्यात महत्त्वाची असते आपल्या सगळ्यांसाठी, तर ती झोप डिस्टर्ब होते. झोप डिस्टर्ब होण्याचं कारण काय असतं, रात्रीच्या वेळेला जेव्हा तुम्ही झोपायला जाता तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये हे Overthinking वाढायला लागतं, खूप जास्त एकातून दुसरे असे विचार वाढायला लागतात आणि त्याच्यामुळे तुमची झोप व्यवस्थित लागत नाही. व्यवस्थित झोप नाही लागली की तुम्हाला झोपेबद्दलचे negative विचार येतात की आता दुसऱ्या दिवशी मला थकवा येणार, माझा दुसरा दिवस चांगला जाणार नाही. आणि झोप न लागल्यामुळे, या विचारांमुळे झोप लागत नाही, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी पुन्हा एनर्जी वाटत नाही, थकवा येतो आणि त्याचा परिणाम आपल्या कॉन्सन्ट्रेशनवरती सुद्धा होतो. आपल्याला कामामध्ये मन लागत नाही, आपल्याला चिडचिड व्हायला लागते, उदास वाटायला लागतं झोप न झाल्यामुळे. आणि हे सगळं झाल्यामुळे पुन्हा Overthinking होतं. म्हणजे ते एक आपण ज्याला दुष्टचक्र म्हणतो तशा पद्धतीने बनायला लागतं की Overthinking आहे म्हणून झोप लागत नाही आणि झोप लागत नाही आहे म्हणून पुन्हा Overthinking सुरुवात होते. त्याच्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे की मानसिक जे वेगवेगळे आजार त्याच्यातून निर्माण होतात, तर मानसिक आजार निर्माण झाल्यानंतर परत Overthinking वाढतं आणि Overthinking वाढल्यानंतर पुन्हा मानसिक स्वास्थ्य बिघडण्याची शक्यता जास्त वाढायला लागते. मग आपल्याला हे चक्र कुठेतरी थांबवावं लागतं. आपल्याला या Overthinkingवरती अधिक आपण काम केलं तर त्याच्यापासून झोपेवरती होणारे परिणाम किंवा मानसिक स्वास्थ्यावर होणारे परिणाम हे आपल्याला थांबवायला मदत मिळते. तर आपण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार पार्ट 2 मध्ये आपल्या करणार आहोत. जो दुसरा व्हिडिओ मी Overthinkingवरती करणार आहे त्याच्यावरती आपण काय करायचंय Overthinkingवर मात करण्यासाठी ह्या गोष्टींचा विचार करूयात. आज आत्ता आपण फक्त ह्याची माहिती घेतली, Overthinkingचं स्वरूप बघितलं आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. जास्तीत जास्त व्हिडिओज तुम्हाला येत राहणार आहेत, त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लोकांपर्यंत माहिती पोहोचावी याच्यासाठी तो शेअर करत राहा. धन्यवाद.